सोलापूर महापालिका निवडणुकीत भाजपाला 87 जागांवर विजय मिळाला. आता 10 सदस्यांमागे एक स्वीकृत नगरसेवक घेता येणार आहे. त्यानुसार भाजपाला 9 आणि 8 नगरसेवक निवडून आलेल्या MIM पक्षाला एक स्वीकृत नगरसेवक घेता येणार आहे. महापालिका आयुक्तांनी नगर सचिवांकडून मागितलेल्या मार्गदर्शनात तसे नमूद आहे. स्वबळावर महापालिका लढलेल्या भाजपाला मुस्लिम बहुल प्रभाग 14 आणि 20 मध्ये यश मिळाले नाही. त्या ठिकाणी MIMचे उमेदवार विजयी झाले. 26 पैकी 21 प्रभागात भाजप उमेदवारांना पॅनल टू पॅनल मते मिळाल्याने तेथील सगळेच उमेदवार विजयी झाले. आमदार देवेंद्र कोठे यांनी स्वतःच्या जागेवर माजी उपमहापौर पद्माकर काळे यांना उमेदवारी दिली होती, पण त्यांचा पराभव झाला. त्यांना किंवा श्रीकांत घाडगे यांना स्वीकृतची संधी मिळू शकते. तसेच भाजप शहराध्यक्ष रोहिणी तळवलकर यांनी निवडणुकीत मोठी मेहनत घेतली. ज्येष्ठ माजी नगरसेवक प्रभाकर जामगुंडी, जगदीश पाटील यांचेही योगदान आहे. याशिवाय अन्य काही उमेदवार नवीन चेहऱ्यांनीही पक्षाला मोठी मदत केली. त्यांना किंवा त्यांच्या कुटुंबात स्वीकृतची लॉटरी लागू शकते. दुसरीकडे फिरदोस पटेल यांनी काँग्रेसची उमेदवारी डावलून पराभवाची चिंता न करता MIM मध्ये प्रवेश करून निवडणूक लढवली. त्यांनाही MIM कडून स्वीकृतची संधी मिळू शकते. गाजी जहागीरदार देखील स्वीकृतचे प्रबळ दावेदार मानले जातात. स्वीकृतसाठी इच्छुकांचे स्थानिक आमदारांच्या घरी संपर्क कार्यालयात हेलपाटे वाढले आहेत.